नमस्कार मंडळी, इथे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही गरकीची व्हिडिओ बनवणार आहे. ह्या बघा, आम्ही काट्या घेतलेल्या आहे. गरकी तयार झालेली आहे आणि मी टाकते आता पाण्यात.
हे इथे टाकायचं.
ही दुसरी पण आपण टाकतो. ही बघा, आपली पहिली बोनी झालेली आहे. पहिल्यांदा ट्राय केले. अरे हे बघा, आपली पहिली बोनी.
बारीक आहे पण ती सोडली.
हो, बारीक आहे तर आईने सोडले. बघूया आली काय. हाय हाय हाय, मोठी आहे. या या या. अरे वा, ही बघा केवढी मोठी भेटली. ही बघा, मस्तपैकी बोनी झाली. पहिली छोटी भेटली, ती सोडून दिली आपली आपण, आणि दुसऱ्या गरकीला ही भेटली मोठी एकदम. एक नंबर काम. पच्चीस. चला आता
कुठे ती गेली?
आता परत गरकी टाकून. एक नंबर. आल्या आल्या लगेच भेटली. अरे चला आता ती बघा. आले वाटत, आले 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 आहे. अरे वा, झकास.
मस्त आली.
हम्म, एक नंबर काम झाला. आल्या आल्या, पडली पडली, टाका.
बारीक.
हा, बारीक होते.
हम्म.
आली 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 आली.
हम्म.
अरे अरे पडली.
हम्म.
आले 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 आहे. नाही पडली पडली खाली.
पडली.
हो ती बघा खतरनाक, एक नंबर काम पच्चीस. हे बघा आपल्याला तिसरी चिमोरी भेटली. हे बघा, हे बघा, दाखवा केवढी मोठी आहे. हे बघा बिग साईज.
हिऱ्याला पण उद्या माझ्या कुठे चालू हिऱ्याला पण उद्या
हा काय माहिती कुठल्या झाडावर असते.
ती बघू का ही बघू.
हो ही बघा भेटली.
हो.
हे बघा मस्त साईज भेटली आपल्याला. चार खेकड्या भेटलेल्या आहेत गरकेनी आणि पटापट भेटतायत. इथे बघूया आता भेटते की नाही. नाही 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 नाही. ऊन पण मस्त पडला, जाम कडक ऊन पडला.
मोठी आहे तुझी.
हाय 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 हाय. बघूया आता, मी पाठी होते. बिग साईज आहे वाटतं. आता बघूया भेटते का आपल्याला. हाय हाय आली आली आली. हे बघा दाखवा. हे बघा मस्त चिंटी. हे बघा चिंटी आली. <laughs> घ्या घ्या तिला पण.
सारखी टाकली.
बारकी खाय. हाय हाय हाय. ह्या बघा दोन दोन आल्या, दोन आल्या, दोन आहेत दोन. चला तर मंडळी, आता आम्ही घरी नि जायला निघालोय. साडेपाच झाले, आता घरी चाललोय. दाखवते तुम्हाला घरी जाऊन किती भेटले आम्हाला. ह्या बघा आपल्याला.